नमस्कार शेतकरी म्हणून शेतकरी PM किसान योजनेच्या विसाव्या हप्त्यासंदर्भात केंद्रीय कृषी विभागाच्या माध्यमातून त्याचबरोबर केंद्र शासनाच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचे अपडेट्स देण्यात आले आणि काही इशारे देखील त्यांच्या माध्यमातून या योजनेच्या विसाव्या हप्त्यासंदर्भातील देण्यात आले. तुम्हाला सांगू शकतो की तसं तर विसाव्या हप्त्याचा कालावधी हा जून किंवा जुलै महिन्यातच वितरण होण्याचा होता. अर्थातच विचार केला असता तर दरवर्षीप्रमाणे जे की जो हप्ता पुढील येतो तर तो जून किंवा जुलैमध्ये त्याची जी अवधी असते, परंतु तसं काही अद्यापही झालं नाही. काही कारणामुळे म्हणू शकता किंवा काय प्रॉब्लेम्स आहे ते त्यांना माहीत, परंतु हा कालावधी हा जून किंवा जुलै महिन्याचा होतो. परंतु तुम्हाला सांगू शकतो की आता विसाव्या हप्त्यासंदर्भात बऱ्याच शेतकरी राज्यातील तसेच देशातील प्रतीक्षेत आहे या योजनेच्या. आता काही न्यूज चॅनलच्या माध्यमातून तर असं देखील सांगण्यात येऊ लागलं की आता टायमिंग कालावधी संपूर्ण काही सं म्हणजे की संपून गेला, जवळपास एका महिन्यापेक्षा पण जास्तीचा कालावधी त्याला उलटून गेला आहे. कारण की जून महिन्यामध्येच हप्ता वितरण शेष होणं गरजेचं होतं, परंतु असं काही झालं नाही तर ही योजना बंद पडली असे देखील आता आक्षेप नोंदवण्यात येऊ लागले. परंतु तुम्हाला सांगू शकतो की असं काहीच झालं नाही. असं झालं असतं तर केंद्र शासनाच्या माध्यमातून अधिकृत माहिती देण्यात आली असती, परंतु ही अधिकृत असं एक महत्त्वाचं अपडेट आहे जे की केंद्रीय कृषी विभागाच्या माध्यमातून PM किसानच्या विसाव्या हप्त्यासंदर्भात समोर आलं, तेच आपण इथे बघणार आहोत. शेतकऱ्यांनो अत्यंत महत्त्वाची माहिती आहे, नक्कीच व्हिडिओला पूर्ण पहा. आणि बरेच काही लोक आपल्या व्हिडिओला चुकीच्या कमेंट्स करत असतात, त्यांना एक विनंती आहे, व्हिडिओ पहा, पूर्ण पाहत जा, तेव्हाच तुम्ही कमेंट करा, नुसता कमेंट करू नका. कारण की व्हिडिओमधील माहिती जी असते ती अत्यंत महत्त्वाची असते, कारण की बऱ्याच शेतकऱ्यांना ही माहिती लाभदायक देखील ठरते. कारण की आपण जसं की मागील सतराव्या हप्त्याच्या किंवा अठराव्या हप्त्याचा अपडेट घेतलं होतं, ज्या शेतकऱ्यांना सतरावा हप्ता तिथे भेटत नव्हता त्या आपल्या माहितीनुसार त्यांना तो अठरावा हप्ता आणि सतरावा हप्ता देखील त्यांना तिथे भेटलेला होता. त्यांनी नक्कीच तिथे कमेंट करून सांगा. पर्सनली त्यांनी मला फोन कॉल देखील केले होते आणि धन्यवाद ते व्यक्त केले होते. परंतु आपण निगेटिव्ह कमेंटकडे लक्ष न करता आपण आपल्या टॉपिककडे रिटर्न येऊ. तर शेतकरी म्हणून तुम्हाला सांगू शकतो की विसाव्या हप्त्यासंदर्भात केंद्रीय कृषी विभागाच्या माध्यमातून म्हणजेच अर्थात एक्स हँडलच्या माध्यमातून शासनाच्या गव्हर्नमेंटचं ऑफिशियल जे की तिथे PM किसानच्या जे ओरिजिनल ट्विटर अकाउंट आहे, ट्विटर हँडल, एक्स हँडल आहे तिथं, आणि त्याचबरोबर P M Kisan dot government dot in dot in ही जी एक मेन संकेतस्थळ PM किसानचं पोर्टल आहे त्याच्या माध्यमातून एक ऑप्शन तिथे आता जारी करण्यात आलं, एक महत्त्वाची माहिती तिथे जारी करण्यात आली विसाव्या हप्त्या संदर्भातील तारखेच्या. तर शेतकरी PM किसानच्या विसाव्या हप्त्या संदर्भातील जी तारीख आहे त्याच्या संदर्भात एक इशारा या दोन्ही प्रसार माध्यमांच्या माध्यमातून इथे देण्यात आले आहे, तेच आपण इथे बघणार आहोत. त्याचबरोबर तुम्हाला सांगू शकतो की राज्यातील नमो शेतकरीच्या सातव्या हप्त्या संदर्भातील देखील अत्यंत महत्त्वाचा अपडेट आता समोर आलाय, देखील बघणार आहोत. परंतु तत्पूर्वी तुम्हाला एक माहिती सांगू शकतो की मागील दोन तीन दिवसापासून एक मुद्दा खूपच जास्त चर्चेत महाराष्ट्रामध्ये आहे, जसं की कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे जे की जंगली रमी खेळत असताना थेट जे की विधान भवनात सभागृहात ते आढळले आणि त्यांचे व्हिडिओ एका आमदाराने देखील जे की विरोधी पक्षनेत्यातील एका आमदारांनी विरोधी पक्षातील व्हायरल केलेला आहे, प्रचंड व्हायरल तो महाराष्ट्रभर झालेला आहे. आणि आता लोकांची मागणी एकच आहे की कृषी मंत्र्यांना निलंबित करा, कारण की कृषी मंत्र्यांच्या काही कार्यकर्त्यांनी एका सर्वसाधारण माणसाला ज्यांनी त्याच्यावरती ॲक्सेप्ट घेतला तो जंगली रमी खेळताय म्हणून त्याला खूप दुर्दैवी मारहाण तिथे केलेलं आहे. तर तो एक मुद्दा खूपच चर्चेत आहे. तर तुम्हाला सांगू शकतो की तुम्ही म्हणसाल हे काय ते सांगू लागलाय, तर हे शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू शकतो की कृषी खात्याच्या माध्यमातूनच जे की सर्व काही तारीख सर्व काही त्याचा टायमिंग ठरवण्यात येत असतो, जे की PM Kisan सॉरी नमो शेतकरीच्या सातव्या हप्त्यासंदर्भातील, म्हणून ही माहिती तुम्हाला सांगू लागलोय. तर नमो शेतकरीच्या सातव्या हप्त्यासंदर्भात देखील अत्यंत महत्त्वाचा अपडेट आहे, परंतु महाराष्ट्र किती दुर्दैव आता झाले हे कृषी मंत्र्यांच्या वक्तव्यावरून वादावरून आता दिसून येऊ लागले. तसं तर कृषी मंत्र्यांचं वय जवळपास मला तरी वाटतं सत्तर पार असेल, कारण की त्यांचं सर्व काही बघितल्यानंतर फेस सर्व काही तिथे ते समजून येतं. तर नक्कीच शेतकरी पण तुम्हाला सांगू शकतो की पीएम किसानचा विसावा हप्ता कधी वितरण होणार, काय त्याची वाटचाल दिशा केंद्र शासनाच्या माध्यमातून ठरवण्यात आलेली आहे. तर शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू शकतो की तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा एक फॉरेन ट्रिप आहे, म्हणजेच की बरेच की लोक त्याला सहल देखील म्हणू लागले आपल्या राज्यातील लोक, कारण की असंच काही घडू लागले. तर फॉरेन ट्रिप म्हणजेच की विदेशी दौरा आहे, अर्थात लंडन येथे त्यांचा दौरा असे असल्याची माहिती जे की देण्यात येऊ लागली केंद्रीय शासन केंद्र शासनाच्या अधिकृत संकेतस्थळांच्या माध्यमातून फॉरेन ट्रिपच्या माध्यमातून जे जे फॉरेन रिलेशन स्ट्रॉंग करण्यासाठी. आणि त्याच्यानंतर शेतकऱ्यांना पंचवीस जुलैपर्यंत ते रिटर्न येईल आणि सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी पीएम किसान योजनेअंतर्गत जो विसावा हप्ता आहे तो वितरण करण्यात येईल अशी माहिती आता अशी वाटचाल दिशा आता त्या एक्स हँडलच्या माध्यमातून आणि पीएम किसानच्या ऑफिशियल संकेतस्थळाच्या माध्यमातून पोर्टलच्या माध्यमातून कळवण्यात येऊ लागले शेतकऱ्यांनो. तर हे अत्यंत महत्त्वाचं अपडेट आहे पीएम किसानच्या विसा हप्त्यासंदर्भातले. बरेच काही लोक म्हणत होते की ही योजना बंद झाली असं काही, परंतु जसं की तुम्हाला सांगू शकतो ज्यांचं ॲग्रीस्टॉकवरती रजिस्ट्रेशन नाही, त्याचबरोबर ज्यांच्याकडे फार्मर युनिक I D कार्डसाठी त्यांनी अप्लाय केलेलं नाही त्यांना ते तो हप्ता भेटणार नाही, ज्यांचं कार्ड त्यांच्याकडे अद्याप आलं नाही परंतु ॲग्रीस्टॉकवरती आणि फा त्याच्यासाठी त्यांनी अप्लाय केलं, रजिस्ट्रेशन कंप्लीट आहे, सक्सेसफुल आहे, तर त्यांनाच तो हप्ता तिथे प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर आता विचार केला असता तर नमोचा तर नमोचा हप्त्यासंदर्भात राज्यातील जसं की तुम्हाला मी पहिल्यांदा सांगितलं की एक कृषी मंत्र्यांचा मुद्दा खूप वादात आहे सध्याच्या स्थितीला, आता पावसाळी अधिवेशन देखील इथं संपलेलं आहे. तर नक्कीच शेतकरी पीएम किसानचा हप्ता वितरण झाला की त्याच्यानंतरच एक महत्त्वाचा जी आर हा राज्य शासनाच्या माध्यमातून काढण्यात येईल. परंतु सध्या जर किती राज्यातील परिस्थिती बघितली, एकंदरीत गृहमंत्र्यांची जी हालचाल किंवा गृहमंत्र्यांची जी स्थिती आहे तर नक्कीच खूप सध्याच्या वाईट दुर्दैवी त्यांची हालचाल सध्याची चालू आहे, कारण की राज्य मंत्रिमंडळाच्या माध्यमातून खूप काही घडू लागले. तर नक्कीच शेतकरी पीएम किसानचा हप्ता रिलीज झाल्यानंतरच नमो शेतकरी योजनेचा पुढील सातवा हप्ता रिलीज नक्कीच होतो, त्याचं काही टेन्शन नाही. फक्त आपल्याला वाट बघून आहे ती म्हणजे पीएम किसानच्या विसाव्या हप्त्यानंतर तो हप्ता रिलीज झाला की त्याच्यानंतरच दुसरा हप्ता देखील म्हणजेच की नमोचा देखील पुढील हप्ता वितरण होतो. परंतु हा व्हिडिओ बनवण्याचं एकच कारण आहे, बऱ्याच काही लोकांनी आपल्याला कमेंट्स इथे केला आहे, कारण की त्यांना सांगू शकतो, कारण की शेतकरी आपण शेतकऱ्यांना महत्त्वाची माहिती याच्यासाठी देत असतो, कारण की वारंवार त्यांचे बरेच काही प्रॉब्लेम्स असतात ते सॉल्व्ह करण्याचं आपण काम इथे करत असतो. तर नक्कीच आपले सर्व काही डॉक्युमेंट्स ते चेक आहे की नाही, क्लिअर आहे की नाही ते बघून घ्या, कारण की हप्ता नक्कीच तुम्हाला रिलीज होणार आहे. तर व्हिडिओ माहिती इन्फॉर्मेटिव्ह माहितीपूर्ण वाटली असेल तर लाईक देखील तुम्ही करू शकता. पुढील पण असल्यास महत्त्वाचे व्हिडिओज बघण्यासाठी चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. मिळेल का नवीन मध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.